पालना पोलीस वतीने मी जनताकडून आवाहन करतो की जे काही आता एक धार्मिक तेढ निर्माण करण्याचे जे प्रयत्न चालू आहे सोशल मीडियावर बरेच लोक दुसरे धर्माचे विरोधमध्ये विरोधात आक्षेपारे पोस्ट करत आहे तसा पोस्ट ना करता तुम्ही असे माहोलमध्ये शांतता ठेवायची गरज आहे पोलीसच्या प्रत्येक गोष्टीवर बारकाईने लक्ष आहे शहरचे वेगवेगळे ठिकाणी बंदोबस्त नेमलेला आहे आणि सोशल मीडियावर जेवढी ॲक्टिव्हिटीज आहे जेवढे ग्रुप्स चालू आहेत तो सगळ्यांवर आपला सोशल मीडिया मॉनिटरिंग सेल आहे त्याचं लक्ष आहे जर कोणी असा वादग्रस्त पोस्ट टाकला किंवा अक्षपारे पोस्ट टाकला ज्याच्यामुळे दोन धर्मामध्ये काहीतरी तेढ निर्माण होऊ शकते तर त्याच्यावर सक्त कारवाई पोलीस करणार आणि जालना जालनामध्ये जेवढे शिष्ट समाज आहे त्यांच्याकडून असं अपेक्षित आहे की शांतता ठेवण्याची प्रयत्न सगळ्यांची आहे तसा आ, माहोल खराब ना होता सगळ्यांनी शांतता ठेवावी